Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मयुरी शिवराज अवघडे महाराष्ट्र पोलीस पदी निवड झाल्याबद्दल पनवेलमध्ये पत्रकार शंकर वायदंडेकडून ढोल ताशाच्या गजरात औक्षण करून मायेची शाल पुष्पहार घालून जंगी स्वागत शंकर वायदंडे व त्यांच्या मातोश्री दुर्गा वायदंडे आदी मंडळींनी केले. मयुरी शिवराज अवघडे राहणार ठाणे वर्तकनगर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मेहनत घेऊन नुकताच ठाणे पोलीसपदी भरती झाली असून मयुरी या वर्तकनगर ठाणे येथे राहत असून त्यांना दोन मुली आहेत. सासरे नंदकुमार अवघडे व पती शिवराज अवघडे यांच्या पाठबळीने संसाराचा गाडा सांभाळत पोलीस भरतीची तयारी केली असून ठाण्यामधून एस एस सी वर्गातून दोन क्रमांकाचे प्रावीण्य मिळवून घसघशीत यश मिळवून भरती झाले आहेत. सासू सासरे, पती, चार दीर, दोन मुली एवढा मोठा परिवार सांभाळून पोलीस भरतीमध्ये यश मिळवल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहेत. यावेळी मयुरी यांनी माध्यमांशी बोलताना आपला अनुभव सांगितला.
नमस्कार. आज अ, माझी भाची मयुरी शिवराज अवघडे हिनं ठाणा ग्रामीणमधून अ, पोलीस दलामध्ये भरती झालेली आहे आणि चांगल्या यशाने ती अ, भरती झालेली आहे. त्याबद्दल पूर्ण रायगड सम्राट परिवाराकडून, वायदंडे परिवाराकडून आणि पंचशील नगर रहिवासी सामाजिक संस्थेकडून तिला पुढील वाटचाल वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
अ, माझं नाव मयुरी शिवराज अवघडे. मी आता अठ्ठावीस वर्षाची आहे. मला असं वाटतं की आपण अ, अपयश ही आपली यशाची पहिली पायरी असते. मला गेल्या भरतीमध्ये दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये मला अपयश आले होते आणि त्यानंतरही मी हार नाही मानली, कारण हरली म्हणून मी हार मानलीच नव्हती. काही स्वप्न जी असतात ते मला असं वाटतं आपल्या वयावर अवलंबून नसतात, तर आपल्या जिद्दीवर अवलंबून असतात. आणि अ, यासाठी मी कोणत्याच गोष्टीसाठी अ, कधी कमीपणा समजला नाही. जी गोष्ट मी हाती घेतली ती नेहमी असं वाटलं की नाही, जिथे अपयश आलं तरी आपण ते पुढे सातत्याने केलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि त्यातून मला यश हे मिळाले आहे. आणि अ, ठाणे ग्रामीण पोलीसपदी माझी काल निवड झालेली आहे. मग यासाठी मला खूप छान वाटत आहे आणि तोच मा- आ- कालचा दिवस हा माझ्यासाठी दिवाळी दसऱ्यासारखा आहे. खूप मोठा सण आहे.
एवढंच सांगते.
अं, तुम्ही पोलीस वीरांगना झालात, घरच्यांची काय प्रतिक्रिया होती जेव्हा तुम्हाला कळलं तेव्हा?
अ, सकाळी अ, मी अकॅडमी लावलेली आहे, प्रहार करिअर अकॅडमी ठाण्यामध्ये. आणि अ, सकाळीच मला माझ्या अकॅडमीतून सरांचा फोन आला. सरांचा फोन आल्यावरती त्यांची प्रतिक्रिया होती की अ, हां, तुला काही कळालं का? तर मी बोलली नाही सर, काय झालं? तर मग त्यांचा फोन फोनवरती बोलताना मला असं कळलं की काय झालं. तर मग ते बोलले की तुझी निवड झालेली आहे आणि एस सी प्रवर्गातून मी सेकंड टॉपर आहे. म्हणून मग मला त्या गोष्टीचं एव- आणि कळाल्यानंतर मग घरातलं वातावरण सगळं म्हणजे आरडाओरडा, सगळे खुश झाले, सगळ्यांना सांगितलं, सगळे एकत्र आले आणि खूप छान त्यांनी सेलिब्रेशन केलं. आणि अ, ते मला खूप आवडलं. माझ्या घरातल्या सर्व कुटुंबांनी मला खूप पाठिंबा दिला होता. अ, माझे सासरे नंदकुमार अवघडे, सासूबाई रुपाली नंदकुमार अवघडे यांनी मला खूप पाठिंबा दिला. माझी जॉईंट फॅमिली आहे. अ, मला दोन मुली आहेत. माझी मोठी मुलगी दहा वर्षाची आहे आणि लहान मुलगी माझी आठ वर्षाची आहे. माझं जेव्हा सी सेक्शन डिलेवरी झाली त्यानंतर मला असं वाटलं की हे पुढे मी कंटिन्यूज म्हणजे माझं जे स्वप्न आहे ते अर्ध्यात राहील, पण तरी पण मी लॉकडाऊनच्या नंतर अकॅडमी लावली आणि शेवटी माझा तीन साडेतीन वर्षाचा हा संघर्ष आहे तो काल संपला आणि माझ्या स्वप्नांना पूर्ण विराम मिळाला.
आज तुम्ही गावी जाताना मध्येच पनवेलमध्ये तुमच्या मा- आत्याचा मुलगा आहे, त्याने तुमचा सत्कार केला आहे, कसं काय भावना होती?
हात हात लावून ते बी सांग, ते बी सांग.
अ, खूप छान केलं त्यांनी. अ, हे माझे मामा आहेत शंकर वायदंडे, त्यांची त्यांनी माझ्यासाठी इतकं म्हणजे स्वागत माझं खूप छान केलं. अ, परत माझ्यासाठी म्हणजे त्यांनी ढोल, माझा हार, अभिन अ, शाल वगैरे घालून माझं अभिनंदन केलं. हे मला खूप आवडलं. मी पहिल्यांदाच घरी आली, मला असं जाणवलंच नाही की म्हणजे इतकं छान, मला वाटतच नव्हतं की इतकं छान माझं स्वागत होईल आणि खूप छान वाटतंय मला. लग्नानंतर बारावीपासून ते एम एस डब्ल्यू पर्यंत मी माझं शिक्षण पूर्ण लग्नानंतरच केलेलं आहे. आणि जर असं सासर असेल तर त्या कुठल्याच मुलीचं स्वप्न मला वाटत नाही की ते अर्धवट राहील. यासाठी माझ्या मिस्टरांनी, म्हणजे माझे जे मिस्टर आहेत शिवराज नंदकुमार अवघडे, यांनी मला खूप सपोर्ट केला. ते ड्रायव्हर आहेत, पण ते बोलतात की म्हणजे कधीच कोणत्या गोष्टीसाठी हार मानायची नाही. मुलीची जात ही अशी मांजरीसारखी पाहिजे, तिला कु- कुठूनही कु- कितीही लांब फेकलं तरी ती चार पायावरती उभी राहायला हवी. म्हणून त्यांनी मला नेहमी पाठिंबा दिला. कधी अपयश आलं तरी ते बोलले नाही, खचून जायचं नाही, आपण पुढे तरी पण मार्ग काढत राहायचा. आपल्याला म्हणजे अ, स्वतःसाठी खूप चांगला प्रयत्न करत राहायचा की आपल्याला जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत आपण आपलं सातत्याने प्रयत्न सोडायचे नाही. त्यांनी इम्पॉसिबल हा शब्द नेहमी की तू इम्पॉसिबल हा शब्द इम्पॉसिबल म्हणून धरूच नको, I am possible, तू असाच तो शब्द स्वतःसाठी कायम ठेवत जा. त्यांनी मला खूप हातभार लावला. माझ्या शिक्षणासाठी वगैरे पण त्यांनी मला खूप मदत केली.